ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
रा ओबीसी विद्यार्थी वसतिगृह तात्काळ सुरू करा अन्यथा जनआंदोलन, ओबीसी संघटनांचं निवेदन. राज्य सरकारने घोषित केलेले प्रत्येक जिल्ह्यातील शंभर मुले शंभर मुली यांचे वसतिगृह जे ओबीसी विद्यार्थ्यांसाठी सुरू करणार होते ते तात्काळ सुरू करावे. या मागणीकरता ओबीसी जन मोर्चा, ओबीसी बहुजन आघाडी, भारतीय पिछडा ओबीसी शोषित संघटन तथा ओबीसींच्या विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने यवतमाळ जिल्ह्यामध्ये ओबीसी विद्यार्थ्यांसाठी अद्यापही वसतिगृह सुरू झाले नाही. ओबीसींचे शंभर मुलं शंभर मुले यांच्याकरता वसतिगृह सुरू करण्याबाबत शासनाने निर्देश दिलेले आहेत. त्याबाबत कुठल्या प्रकारची अंमलबजावणी झालेली निदर्शनास येत नाही. त्यामुळे ओबीसी व V J N T S B C बांधव मोठ्या प्रमाणात शासनाप्रती उदासीन झालेले आहेत. पंचवीस नऊ दोन हजार चोवीसपर्यंत जर यवतमाळ जिल्ह्यामध्ये वसतिगृह सुरू झाले नाही तर यवतमाळ जिल्ह्यातील तमाम ओबीसी बांधव जनआंदोलन उभे करू. त्यामुळे तात्काळ ओबीसी विद्यार्थ्यांकरता वसतिगृह सुरू करावे अशी मागणी ज्ञानेश गोबरे, डॉक्टर विलास काळे, ॲडव्होकेट अरुण म्हेत्रे, प्रदीप वा वादाफळे, एम के कोडापे, अशोक मोहुर्ले, रमेश गिरोलकर, किशोर वाटमोडे, विनोद इंगळे, संदीप कोसे, मनोज पाचघरे, किरण परोपटे, दिलीप बोरग दिलीप बोरगमवार, अरविंद लोखंडे, प्रशांत कुबडे, उषा सोनटक्के, शालिनी मडवे, कमल खंडारे, पायल मनोहर, माया गोरे, संतोष लोटे, मंजुषा हजारे, सुवर्णा आराठे, निशिकांत थेटे, विवेक गावडे, योगिता कठाळे, विजया भोयर, माधुरी मोरे, माधुरी गोरे, माधवी चिंचोळकर, चैतन्य गोरे, विशाखा यवतकर, मिनल पाचघरे, सुनीता काळे, अतुल कुमार सारडे, प्राध्यापक सविता हजारे, माधुरी फेडर, आशिष घोडे, रवी फसाटे, विलास दुमने, प्राध्यापक माधव सरकुंडे, मनोहर नाले, सविता कावलकर, उत्तमराव खंडारे, शैलेश गुल्हाणे, सुनयना यवतकर, सिंधुताई धवणे आदींनी कार्यालय सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण विभाग यवतमाळ या ठिकाणी निवेदन केलेलं आहे.